नमस्कार, व्ही एन मराठीमध्ये मी कबीर देवकुडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या लोकसभेची निवडणूक आहे. आपण आलोय माढा मतदारसंघामध्ये रोपळे या गावात. लोकांची काय प्रतिक्रिया आहे हे जाणून घेणार. नमस्कार.
सध्या नमस्कार, मी पंढरपूर तालुका रोपळे येथून बोलतोय. माझं नाव कल्याण भोसले. तर मी आता सध्या जरी शिक्षण झालं असलं तरी आम्हाला नोकरीचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही, पाऊस नाही आणि सध्या मराठा आरक्षणामुळे कितीतरी आमच्या भावांनी आत्महत्या केलेली आहे. जरांगे पाटलांनी किती उपोषणं केली, काय केली, तरी या सरकारला थोडासा घाम फुटला नाही. त्यासाठी आम्ही जी जरांगे पाटील सांगतील त्या पद्धतीनं मतदान करणार.
सध्या भाजप सरकारने दहा टक्के आरक्षण दिलंय.
ते दहा टक्के आम्हाला मान्यच नाही ना. ते आम्हाला फसवा आरक्षण आहे. आम्हाला सगळी सोयरीची जी अंमलबजावणी सरकारने दिलेली होती ती दिलीच नाही ना. त्याबद्दल आम्ही आम्ही मुंबईपर्यंत हे केलं, आंदोलन केलं, पण त्यात काय आम्हाला साध्य झालं नाही. भाजप सरकारनं नव सगळ्याच सरकारने आम्हाला फसवलेलं आहे. आम्हाला तर सध्या दोघांपैकी आता कोणीही नको आहे.
दोन.
आम्हाला फक्त महत्वाचा आहे प्रश्न मराठा आरक्षणाचा.
बर.
मतदान करणार आहे, पण आम्हाला जरांगे पाटलांनी जसं सांगितलंय, ज्याला पाडायचंय त्याला पाडा, त्या पद्धतीने आम्ही टाकणार.
तुमचं नाव काय?
नमस्ते, निलेश नवनाथ कदम.
बर, सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे. सध्या मोहिते पाटील आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत का मैदानात?
रणजित रणजित सिंह निंबाळकराला आपण एक निवेदन दिलत पडसाळीत
बरं, काय निवेदन काय निवेदन दिलं होतं तुम्ही?
मोठ्या कॅनलवर पाचशे मीटर साठी आम्हाला पाच किलोमीटर जायला लागतंय.
हा. बर.
पडसाळीमध्ये मी निवेदन दिलं त्यांना, नुसतं ती निवेदन कागदावरच राहिलं.
हा.
कोरोनाच्या आधी मी वैयक्तिक एकटा शेतकरी आहे, त्याला निवेदन पोच केलंय पूल करावं म्हणून, पूल मोठ्या नळावर पूल करावं म्हणून कॅनलवर ती करतो म्हणलं, नुसतं निवेदन घेतलं, त्याच्यावर आणखीन कधी आलं पण नाही आणि काहीच नाही.
हा. काय निवेदन दिलं होतं तुम्ही? कसं पूल? हा, पूल करणार. बर बर बर. हा. हा. पण करोना.
आता मोहिते पाटलाला एकदा देऊन बघणार, त्यांना नाही आला पुढल्या वर्षी दुसरा, त्याचा काय विचार आहे.
बर. पण ऐका, ऐक की, ऐक.
पण पूल ही करणं, काम करणं हे महत्वाचं आहे सगळ्यात.
बर बर.
त्यानं आपलं काय काम केलं बी नाही आणि काहीच नाही.
मोहिते रणजितसिंह नाईक निंबाळकरने कोरोना काळात कामच कुठल्या खासदाराला आमदाराला करता आलं नाही कोरोना काळामध्ये.
अहो कोरोना झाल्यावर परत दोन वर्षे तर गेली, दोन वर्षे गेली.
त्यांनी कसं काम करणार? हम्म. हम्म.
निवेदन दिले मी स्वतः पडसाळीत जाऊन मी त्यांची गाठ घेऊन निवेदन दिले.
हम्म. हम्म.
मी शील मोहिते पाटलाला निवडून देणार आणि त्याला बी असं निवेदन देणार, त्यांना नाही केलं काम तर दुसरा.
बर बर, ठीक आहे. नाव काय तुमचं?
नमस्कार, समाधान गणपतात मिले.
बर, सध्या लोकसभेची निवडणूक आहे, कसं काय, कुणाची हवा आहे?
तुतारी.
तुतारी?
हा, का तर ह्यांनी भाजपवाल्याने आरक्षण दिलं नाही.
तुतारीच का? अहो आरक्षण दिलं नाही, दिलं दहा टक्के आरक्षण.
त्यानंतर नाही ते फसवाय.
कसं?
समुद्रात मोदीने येऊन उद्घाटन केलं समुद्रात, छत्रपती शिवाजी महाराज की जय, त्यात एक बी दगड अजून समुद्रात टाकला नाही.
हम्म. बर. हम्म, समुद्र शिवाजी महाराजाचं स्मारक. बर.
त्यामुळे म- म- केंद्र शासनानं आणि राज्य शासनानं मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही, त्यामुळे भाजपला आम्ही काय मतदान करत नाही.
हम्म.
आम्ही मतदान तुतारीला करणार ह्यावेळी.
तुतारीला मतदान केलं. शरद पवार बी ह्याच्या आधी होते की मुख्यमंत्री होते, कृषी मंत्री होते, यांनी आरक्षण
कुठं जात नाही शरद पवार, कुठं जात नाही, येत नाही.
त्यावेळेस उठाव झाला नव्हता.
बर बर मग आता उठवतो.
मराठा समाज आता एक आहे. आता मराठा समाज म्हणाल तीच राय काम केलं ना पुढल्या वेळेस दोईला बी मग चपल्या जरांगे पाटीलच दिलं.
हा, जरांगे पाटील जर जरांगे पाटील तर खासदार केला किंवा आमदार केला उभा राहिलं, विधानसभेला उभा राहिलं समाज.
हम्म दुसरी ही फसवे नेते सगळे. काय ना उभं राहू द्या, समाज माग आहे ना त्याचा, समाज सगळा पाठीमाग आहे. आरक्षण जरांगे पाटीलच दिलं, जरांगे पाटलाचा वरच विश्वास आहे सगळ्यांचा. का तर भाजपवाल्याची तुतारी वाजवायची.
नमस्कार नमस्कार पत्रकार.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
चालू आहे काम.
माढा मतदारसंघामध्ये दिग्गज दोन उमेदवार आहेत, रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत, दुसऱ्या बाजूला मोहिते पाटील आहेत, परत वंचित नवी उमेदवार दिला आहे. काय वाटतंय तुम्हाला सध्या कोणाची हवा आहे?
वंचित उमेदवार दिला आहे, बरोबर आहे, पण त्यांनी जर निवडून येत असेल तरच उमेदवार अर्ज ठेवावा त्यांनी, नसलं तर मताचं विभाजन करू नये वगैरे.
हा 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 बर बर
म्हणजे जे भाजप सरकार आहे केंद्राचं आहे, त्यांनी सध्या आता निवडणूक उभा आहे, ही विजेचा प्रश्न आहे.
बर हा बर
तुम्ही वीज बिल माफ करणार आहे का नाही?
बर
काय दुसरी गोष्ट, जी खतावरली जीएसटी अठरा टक्के आहे ती कमी करणार आहे का नाही, हा मोठा प्रश्न आहे त्यांच्या पुढं.
बर हा
काय हा माझा भाजप सरकारला प्रश्न आहे.
बर. भाजप सरकारने शेतकऱ्याला पेन्शन दिली, चालू केली, परत अन्नधान्य मोफत दिलंय,
हं, हं, हं. कोणाला दिलंय अनुदान?
गोरगरिबांना अन्नधान्य दिलंय,
किती मग काय उपकार केला काय त्या? ठराविक जाणून देते. आणि पेन्शन योजना आहे जे जे आमच्याकडून शेतकऱ्यांकडे जीएसटी आहे ते अठरा टक्के घेते आणि देते किती वर्षाला सहा हजार देते.
पेन्शन योजना. हा हा परत रोड.
आणि त्यात समध्यात महत्वाचा प्रश्न आहे मोदी सरकारला, जे ईडब्ल्यू एस आहे ते दहा टक्केची जी मर्यादा आहे ती वीस टक्के करावं.
हम्म हम्म हा बर E W S
ईडब्ल्यू एस हा ही मराठा आरक्षण बंद करून टाका, ईडब्ल्यू एस फक्त वाढवून द्यावं आम्हाला.
E W S स्थिरीकरण येणाऱ्या भविष्यात पाण्याचा प्रश्न मिटल असं म्हणले.
E W S विजयदादाने मंजूर आणलेलं आहे कृष्णा भीमा स्थिरीकरण, त्याचं काय आहे?
बर,
आणि त्यानं काम काय आणखी चालू केलंय काय?
चालू केले म्हणते की मी स्वतः हे केलं की मी.
नाही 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 काय सुद्धा चालू केलं नाही त्यांना. उगाच स्वतः बोलतोय. एकच मत होतं की मराठा ईडब्ल्यू एस ही जी मर्यादा आहे ना, पुन्हा एकदा सांगतो, ही दहा टक्क्यावरून वीस टक्के करावी.
हम्म बर, ई डब्ल्यू हा
ही मराठा आरक्षण टिकत नाही, अजिबात टिकत नाही.
बर,
हे केंद्र सरकारच्या हातात ना, अजिबात केलं नाही, अजिबात काय सुद्धा केलं नाही.
सरकार काय केलं? सध्या गाव भेट दौरा झाले होते गाव म्हणजे
कधी पहिल्या पाच वर्षापासून मला मतदान आलं दोन हजार नऊ ला लोकसभेला, तसं आम्ही भाजपला मतदान केलेलं आहे आतापर्यंत, पण आता नाही करणार.
हा
ही चूक केली. आमच्या लेकरा बाळाचं मुंडकं कापून द्यायला भाजपला मत म्हणजे तलवार घासून दिलेलं पाप आम्हाला होईल ऐकायला.
बीजेपी नको. बर बर बर.
इंगळे.
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे.
बर,
बर, मग काय मत आपलं सध्या?
आमच्या पंढरपूर तालुक्यातल्या बेचाळीस गावाला दे अशा निंबाळकराचा निधी मिळाला नाही आणि आमची लोक वैतागून आणि त्याला ती काही मतदान करणार नाही.
बर बर, का पण काम केले की तिने, रेल्वे आणली
कुठलं काम केलंय? कशाच रेल्वे काय खेळातली आणली अशी.
खेळत नाही.
हा, असं आहे बरं का, ह्या आमच्या बाहेर जिल्ह्यातला उमेदवार आपल्या आपल्या जिल्ह्यात टाकून आमच्या बोकांडीची जी बाहेर जिल्ह्यातले जे उमेदवार बसवलेत त्याच्या विरोधात आम्ही जाऊन उद्या येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आम्ही धैर्यशील मोहिते पाटलाचा प्रचार करून त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणणार आहे. पण आम्हाला कसं हक्काचा उमेदवार झाला, कारण विजयसिंह मोहिते पाटील ज्यावेळेस ह्या खा मतदारसंघाचे खासदार होते त्यावेळेस आमच्या रोपळ्यासाठी भरमसाठ त्यांनी निधी दिलेला आहे.
रणजित नाईक निंबाळकर. हा, काय काम केलं होतं मोहिते पाटील मोहिते पाटलांनी?
त्या ज्या मंदिराचे काम केले, रस्त्याची कामं झालीत, त्या लाईट लाईटीचा प्रकाश आता लाईट नसल्यामुळे लाईटीचा प्रकाश मिळत नाही, तो त्या विजयदादाच्या मतदारसंघातला म्हणजे त्यांच्या निधीतनं हा झालेला आहे.
हा, बर, निधीतनं काम झालं. हा,
आणि सोलापूरच्या सुद्धा मतदारसंघात आम्हाला डावल्यामुळे आम्ही आरपीआय आठवले गटाचं काम करतोय. आम्ही आर आमच्या पक्षाचा आम्ही डावलून आम्ही पक्षाला डावलून आम्ही तुतारीचं काम शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी जी उमेदवार दिलाय त्या उमेदवाराला प्रचंड बहुमताने आमच्या ग्रामीण भागातून निवडून दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नाईक निंबाळकर धैर्यशील भाई आहेत.
होय,
काय आप- आपली भूमिका काय असणार आहे?
आमची भूमिका शरद पवाराकडे.
शरद पवार.
हो,
बर, शरद पवारच का हो?
अहो शरद पवारच पहिले, पण ह्यांनी काय कांद्याला दर दिला नाही, शेतकऱ्याचं काय केलं नाही, मग कशाला ह्यांना द्यायचं मत?
आल्या तर शेतकऱ्याला पेन्शन दिली भाजप सरकार.
काय पेन्शिलला ते पेटवायचं, पेन्शिल दोन हजार देत आणि इकडं आम्हाला दहा हजारानं कापलंय त्यानं. काय काम आहे ते दोन हजाराच्या पेन्शिलनं?
परत धान्य रेशन फुकट दिले.
अहो रेशन फुकट दिलं आणि इकडं आम्हाला शेतकऱ्याला कापतोय रोज. काय करायचं त्याला? दुधाला दर आहे का आमच्या? मग शरद पवार असल्या पण इकडं सरकार त्यांचं असल्यावर शरद पवार काय करायचं? दुधाला रेट द्या की तुम्ही शेतकरी आमच्या उपलब्ध ह्याला रेट द्या ना तुम्ही. कांद्याला तर आहे का रेट आमच्या? कांद्याची निर्यात बंद केली त्यांनी. शरद पवाराशिवाय मत कोणाला मिळत नाही, या अकोट जिल्ह्यात मत मिळत नाही शरद पवाराशिवाय. हा, तुतारी शिवाय मत मिळत नाही.
तुतारीच माल.
हा, तुतारी शिवाय काही मत मिळत नाही. कोणी काही म्हणून त्या भाजप सरकार पडणार आहे, मी आज शंभर टक्के सांगतो.
भाजप सरकार निकाल व्हायच्या आधीच पण
अहो मी आज सांगतोय, हे तर आमचा ग्रामदैवत हनुमान आहे, त्यामुळं आम्ही सांगतोय सरकार पडणार आहे. हे काही जरी केलं तर सरकार पडणार आहे.
मोदी तर म्हणतोय अगली बार चारशे.
अहो चारशे पाच नाही, त्यानं दोनशे पाचच करू द्या, बस झालं. ह्याच्या पलीकडे काही सुद्धा सरकारला होत नाही. मी आज सांगतो तुम्हाला, ग्रामदैवताच आमच्या हे आहे आम्हाला अनुमदत.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव प्रवीण तानाजी भोसले, रोपळे.
बर, नाव काय? बर, ओके. शेती आहे का?
शेती आहे, पाणी थोडं आहे.
पाणी आहे का? बर बर. सध्या लोकसभेची निवडणूक आहे, आणि आपला माढा मतदारसंघामध्ये दोन दिग्गज उमेदवार आहेत.
बर.
पहिले खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, शरद पवार गटाकडनं धैर्यशील मोहिते पाटील आहेत, वंचितकडनं बारसकर आहेत.
पाटील. बर.
मग काय वाटतं आपल्याला या इलेक्शनमध्ये कुठला उमेदवार उमेदवार असावा?
उमेदवार धैर्यशील भैया मोहिते पाटील असावेत.
का आपण धैर्यशील मोहिते पाटील का असावा?
धैर्यशील मोहिते पाटील हे असे व्यक्तिमत्व आहे की त्यांच्याकडे कोणीही व्यक्ती गेला तर त्याचं शंभर टक्के काम होणार.
बर. हा. मग आता रणजित सिंह नाईक निंबाळकर हे खासदार आहेत, त्यांच्याकडे गेल्यावर काम होत नाही का?
धैर्यशील मोहिते पाटील हे आपलं काय निंबाळकर निंबाळकर हे खा पाच वर्ष खासदार होते, पण त्यांनी पाच वर्ष गावाकडे यायचं नाव सुद्धा घेतलेलं नाही.
हा. हा.
तर कुठलं केलेलं दिसलं नाही किंवा काय झालेलं नाही. मग काम कशाचं केलं ही पण मुद्दा आहे.
ऐका, तीन वर्ष कोरोना त्यांची गेली खासदारकी आल्या तीन ते चार वर्ष काय काम करणार तीन तीन वर्षात?
बरोबर आहे.
त्यांना निधी नव्हता.
बर, निधी कसा नव्हता?
कोरोनाच्या काळात सगळा निधी
मग आधी प्लांट विकताना त्या टायमाला त्यांची परिस्थिती होती का? मग परिस्थिती परत कुठनं आली घेताना? ती निधी कुठे गेला?
सध्या लोकसभेची निवडणूक मग काय या धैर्यशील मोहिते पाटील का रणजित सिंह नाईक?
जस धैर्यशील भैया मोहिते पाटील हे कमीत कमी आमच्या रोपळे गावात पाच हजार मतदान आहे. चार हजार मतदान जर झालं तर कमीत कमी तीन ते साडेतीन हजार मतदान हे धैर्यशील मोहिते पाटलांना पडणार आहे.
नमस्ते, अंकुश सीताराम कदम.
नाव काय? बरं, सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे माढा मतदारसंघ.
होय
रणजित सिंह नाईक निंबाळकर आहेत, मोहिते पाटील आहेत, मग खासदार म्हणून कोण असं वाटतं?
होय. आम्हाला खासदार म्हणून आमचा तुतारीच राहणार.
तुतारी. बरं, तुतारीच का?
तुतारीमध्ये तुतारी, अहो तुतारीकडे गेलं तर आदर होतो, कामं होते ती,
हा का? आता बर.
आणि कुठल्याच माणसा रिकाम्या हाताने अजून माघारी आले नाही. आणि ह्यांची आमची ओळखच नाही झालेलं खास, अजिबात नाही.
कोण आहे खासदारकीची ओळख नाही फायदा.
फक्त आले इलेक्शनच्या त्या टायमाला तो बघितलेलं त्यांना,
बरं, आपल्या गाव गावामध्ये काय खासदार निधीतून काय काम वगैरे काय झाले का?
काहीच झालं नाही, काहीच नाही.
काहीच नाही. काय कोण असं वाटतंय खातं?
आम्हाला आमचं ते धैर्यशील मोहिते पाटील.
मी रोपळे गावातून हेमंत यादव बोलतोय. अ, आम्हाला वारंवार अ, मराठा आरक्षणाच्या विषयावर अ, फसवणूक केली आहे सरकारनं. चालू सरकार असेल त्यांनी फसवणूक केली आहे.
सरकारने तर दहा टक्के आरक्षण दिलंय की आता,
काय करायचं आहे, लहान मुला हातात चॉकलेट दिल्यासारखं त्यांनी आम्हाला फसवले.
पण ते आरक्षण टिकाव आहे म्हणते सरकार सरकार
कोण म्हणतं ते गाव आहे, ते कोण दावा म्हणावं तुम्ही? मग का आता येणाऱ्या भरतीत तुम्ही आम्हाला म्हणजे आरक्षण जी काय सवलती देत नाही तुम्ही देऊन दावा, मग टिकलं सांगतील तीच भूमिका.
मग आता जरांगे पाटील तर मग ते राजकारणात सहभाग होत हा.
नाही नाही, सहभागी नाही. सहभाग म्हणजे कसं असतं, ज्यावेळेस तो जरांगे पाटील उभा राहतील त्या दिवशी सहभागी.